नमस्कार, स्वागत आहे आपले जागृती न्यूज चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा हातकणंगले मार्फत दिला जाणारा गुरुवर्य नाभा शिंपी गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार शाळा नंबर दोन हेरलेचे अध्यापक आर बी पाटील यांना प्राप्त झाला. सदर पुरस्काराचे वितरण घोडावत कॉलेज अतिग्रे येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र माननीय अशोकराव माने बापू यांच्या शुभहस्ते देण्यात आला. सदर कार्यक्रमास घोडावत कॉलेजचे संचालक प्राध्यापक विराट गिरी साहेब, गटशिक्षणाधिकारी माननीय श्री रवींद्र चौगले साहेब, प्राथमिक शिक्षक समितीचे विभागीय अध्यक्ष माननीय अर्जुन पाटील, हातकणंगले तालुका अध्यक्ष माननीय सचिन कोल्हापुरे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रमोद तौंदकर इत्यादी उपस्थित होते. तसेच तालुक्यातून मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. पुरस्कारप्राप्त शिक्षक आर बी पाटील यांचा सत्कार हेरले केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शहाजी पाटील साहेब, तिन्ही शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांच्यामार्फत देखील करण्यात आला. मुडशिंगीहून Niwas Chougale.